लोकांच्या जीवनावर आधारित हा भाग दोनचा चा पिक्चर आज रिलीज झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये एक उत्खंड आणि एक आमच्यामध्ये एक जल्लोष आहे की आनंद दिगे साहेबांना आम्हाला बघायला मिळतंय माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी आमच्या युवकांसाठी घोरगरीब महिला युवकांसाठी हा पिक्चर उपलब्ध करून दिला आणि आनंदजी दिगे साहेबांचं कार्य बघण्याची पण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आनंद दिगे साहेबांच्या विचारांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या विचारांनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्या शिवसैनिकांना खरी शिवसेना काय होती हे बघण्याचं भाग्य आज आम्हाला लाभतंय याबद्दल आम्ही स्वतःला तर धन्यवाद समजतो आणि सर्व कलाकारांनी आमच्या समोर हे जे चित्र निर्माण केलं जे आनंद दिगे साहेब दाखवायचं दाखवणार आहेत त्या सर्व कलाकारांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन आणि आभार मानतो आणि आज शिवसैनिकांमध्ये हा जो जल्लोष आहे हा जल्लोष आनंद दिगे साहेबांना नक्कीच आज आवडत असेल कारण आनंद दिगे साहेबांचे विचार हे शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पिक्चर फार महत्त्वाचा आहे आणि मी सगळ्यांना आव्हान करतो हा हा पिक्चर आपण बघावं आणि आनंद दिगे साहेबांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालावा